नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हम्म.
कोण आपण?
आ? मला ओळखलीस?
नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. मी आहे या एरियातला उद्योगपती, लखोपती, अति श्रीमंत माणूस.
अहो पण खरंच मी या आधी या गावात तुम्हाला कधीच बघितलं नाही, मग ओळखणार तरी कशी?
पागल बिगल आहेस का?
मी पागल आहे?
मग आमच्याच गावात राहून आमच्याच गावात तू हा सगळा येथे राहतेस ना, आम्हाला ओळखत नाही तू?
अहो खरंच मी नाही ओळखली तुम्हाला. तुमचा परिचय सांगा.
अजिबात नाही.
हो.
काय हरकत नाही बाई, मी माझा परिचय देतो. मी आहे या एरियातला नवनिर्वाचित आमदार काशीराम.
आमदार साहेब तुम्ही? अरे देवा, थोर भाग्य माझं, आमदार साहेब माझ्या वाटेवर. या या या, बसा. हा, चुकली माझं. बसा बसा बसा.
आमदार काशीराम पीए म्हणून सांगायचं आहे का बाई नाही का? जाऊ दे, आमदार समजते, थोडा वेळ आमदारच राहतो आता. हो, मीच आहे या नवनिर्वाचित क्षेत्राचा नवीन आमदार काशीराम.
बरं झालं. बसा हा, आरामात बसा. बोला, काय सेवा करू मी तुमची?
काय सेवा करू शकतेस? नाही म्हणजे <clears throat> बैलाची घुंगरं पायात बांधलीस ना?
बैलाच नाही, माझे आहेत ते. धंदा आहे माझा.
अच्छा, म्हणजे तू धंदेवाली होस का?
हा? आ, तसं नाही, म्हणजे नाचगाण्याचा लावणीचा धंदा आहे माझा.
अच्छा, नाच गाणं लावणी करतेस. मग एक काम कर, एक नंबर लावणी सादर कर आणि या आमदाराला खुश कर.
काय लावणी? आमदार साहेब, लावणी तर सादर करतेच हो मी, पण मी काय म्हणते, लावणी फुकटात होत नाही, पैसा पैसा मोजावा लागतो.
हा. कोण मी?
आमदार साहेब.
हा, कोणाला पैसे विचारतेस तू?
हा, तुम्हाला
कोण? आमदार काशीराम. किती पैसे पाहिजेत? किती पाहिजेत?
किती किती देणार?
पोत्यास वरी पैसा आहे घरी.
काय सांगताय काय? कोणत्याच वरी?
भयानक पैसा आहे बाई, भयानक म्हणजे भयानकच. पागल झाला पैसा बाई, पागल.
काय सांगताय काय?
अरे एवढा पैसा आहे, जागो जागी पोते भरले, घरी ठेवायला जागा नाही, एवढा पैसा. किती पैसे पाहिजेत? बुजवून टाकीन पैशाला. पैशाला विचार सांगून ठेवतो. किती पाहिजे पैसे तुला? तू माझ्या बंगल्यात येऊन पाय.
कशाला कशाला?
तू माझ्या घरी तर ये, माझा बंगला पाय ना. टू व्हीलर न फिरशील ना बाई, तर माझा बंगला फिरायला दोन महिने लागते. एवढा मोठा बंगला आहे माझा.
खरं बोलता?
मग
टू व्हीलरने फिरले तरी दोन महिने लागतात?
दोन महिने लागतात, म्हणून मी हेलिकॉप्टरनं फिरतो बंगल्यात, म्हणून एका दिवसात फिरला होते माझा.
बापरे, एवढा मोठा बंगला! हा? बंगल्यात हेलिकॉप्टर?
हम्म, भयानक मोठा पैसा भयानक आहे. तू टेन्शन घेऊ नको बाई, तू माझ्या घरी फक्त येऊन तर पाय.
हा,
साधी खुर्ची नाही बसायला. भयानक श्रीमंत माणूस.
एवढे श्रीमंत आहात, साधी नाही बसायला?
खुर्चीचा का घेऊन बसलीस? टीव्ही नाही आहे टीव्ही.
हा?
पलंग नाही झोपाले.
अहो मग झोपता कुठं?
पैशावर. तुले पहिलेच सांग.
हे सगळं खरं आहे?
अरे तुले सांगत का हो मी, पैसा ठेवाले जागा आहे तर खुर्ची कोठी ठेवू, टीव्ही कोठी ठेवू, पलंग कोठी ठेवू? म्हणून निसता जागो जागी पैसा पैसा पैसा, या खोलीत पैसा, त्या खोलीत पैसा. टेन्शन घेऊ नको पैशाचं.
नाही.
तू आता तुझी लाईफ बनली समजून जा, टेन्शन नाही घेवायचं. तुला सांगतो बाई, या पैशापायी मी एवढा पागल झाला हो.
काय?
परवाच्या दिवशी माझ्या हाताने गलती झाली.
कोणती हो?
कोणती म्हणजे का झाला, रोजच्या सारखा घरी गेलो, एका खोलीमध्ये घुसलो, चुकीनं चुकीनं कूलरची बटन दबली, पाच दहा लाख रुपये उडून गेले रूम मधले.
गेलात, घुसलात, दाबली. काय सांगताय काय?
भयानक पैसा.
इंगळी आली असतं बरं झालं असतं.
पागल झाला म्हणून पैसा विचारायचा नाही.
नाही नाही विचारणार.
तुला सांगतो, जेव्हापासून जन्मलो बाई, दवाखान्यात जन्मलो तेव्हा तर पैदल नाही फिरला, एवढा पैसा माझ्याकडे. समजलीस?
चुकी झाली हा, माफ करा मला. बसा, आरामात बसा.
पैसा विचारायचा नाही हा आपल्याला.
हो, लावणी सादर करते मी, नाही विचारणार पैसा.
येणार तिकडे. आला.
हवालदार साहेब तुम्ही या या या. कसं काय येणं केलं?
तुझी तक्रार आहे.
तक्रार?